लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
हो, हो.
असं समज. हा, आता किंमत ठरली, आता काही त्याच्यात बोलू नको.
हं.
नाही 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 तसं नाही, नाही मल करायचं आहे म्हणजे करायचं आहे.
हं.
मग तो पोरगाच काय म्हणते, अरे म्हणते आई तू पहिलेच काऊन नाही सांगितलं म्हणे,
हं.
तू हे जिव्हाळ्याचे संबंध आहे, माय काय म्हणे शत्रुत्वाचे आहे का?
हो.
हा बरं म्हणे काकाजी, हे मी बोललो हे ठीक आहे, आई बोलते ते करून टाका.
हो. हं.
मी म्हटलं तूही बयाड आहे का?
हं.
हा ते बयाड आहे, तूही बयाडच आहे. हा ठरलं ना, मग ठरलं ठरलं.
हो.
हा नाही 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 तिला नाराज नका करू.
हं.
काय मग आई म्हणते ते
ठरलं मग ते. हं.
तेच काय म्हणते, हा ते तिनं सांगून दिलं म्हणे बापूजी एक काम करा म्हणे, माही किंमत म्हणे 40 कम 2000,
हो. हो. हं.
माही किंमत 40 कम 2000.
हं.
अरे म्हटलं इमल बाई तुला सांगितलं ना मी, हा आता तू त्याच्यात काय गडबड करून राहील, हा झाला आहे तू शांत राह म्हटलं.
हं. हं.
नाही नाही म्हणे. मग तो पोराने आग्रह केला, नाही म्हणे काकाजी ते म्हणते ते करून टाका.
हो.
मग म्हटलं मग ठीक आहे. मग आता हे 38,000 होते.
हो.
हा हो ठीक आहे म्हणे. मग आम्ही स्टॅम्प आणला होता 20 रुपयाचा, त्याच्यावर इसार चिठ्ठीचं लिहून घेतलं हातानं आणि 5,000 रुपये इसाराचे काढून आणले होते.
हो.
तर आणि त्यांना विचारून घेतलं, पाय म्हटलं भाऊ हा आता तुम्ही याच्यात हिस्सेदार किती आहे हे सांगा.
हं.
नाही म्हणे काकाजी 2च हिस्से, ते पाहिजेच म्हणे, नाही जास्त नाही, तुम्ही 2च हिस्से करा म्हणे,
हं. हं.
अर्धे अर्धे आम्हाला देऊन टाका. 2,500 त्या पोराच्या हातावर टाकले ना, 2,500 त्या पोराच्या. सौदा पक्का.
हो.
आणि मला वाटते 30 मे काहीतरी, 30 मे का 30 जून अशी, एप्रिल मेचीच आहे, 25 का 30 तारीख ठरली खरेदीची.
हं. हं. खरेदीची. हो.
हां, सौदा तर झाला. इसाराचे पैसे सोबत्यान दिले.
हं.
मग आता आपल्याला उठाठेव करावं लागेल.
हो.
हां, आता स्वस्त बसता येणार नाही, जेवढ्या लवकर जमेल तेवढ्या लवकर आता मार्गी लागायला लागते.
हं.
तो प्लॉट पहिले खरेदी करून घेतला, 3,000 रुपये करून त्याच्याकडे चाललं गेलो, <coughs> पहिले ते खरेदी करून घेतली प्लॉटची.
हं. हो, जुळवून. हं. तो खरेदी केला. हं.
म्हणजे आता विका तर लागतेच.
हो, तोही शब्द पाळला समजा तुम्ही.
हां हां
तोही पूर्ण केला आणि शब्द तुम्ही.
हो.
हो.
आणि मग तात्याने म्हटलं, तात्या आता चला,
हं.
ते ठेवा पैसे.
हं.
का रे म्हणजे तुझं अजिबात दिसतं म्हणजे हां 13,000 रुपये तू माझ्याजवळ ठेवले, हां,
हं. हं, हं.
आणि उरलेल्या पैशाचा विश्वास तुझ्यावर नव्हता का तुला किती निरोप दिले मी, तू आलाच नाही म्हणे.
हं. हो.
म्हटलं तात्या तसं नाही, तुमच्याजवळ असले काय माझ्याजवळ असले काय, ठरलं ना मग त्याच्यात काही म्हटलं ते नाही.
हं, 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 हं.
हा, हे आता बरोबर झालं.
हं.
हा, ठीक आहे. गेलो आम्ही तहसील कचेरीत, तो पहिले प्लॉट नावानं करून घेतला, हा, आणि लगेच विक्रीले काढून टाकला.
हं. काढून टाकलं.
हा, कारण दुसरा काय आपल्याला सोर्सच नाही ना त्याच्याशिवाय.
हो. हो, हो.
मग ते
कितीक दिवसांनी खपला मग तो?
तो प्लॉट खपला 3 वर्षानं.
बापरे!
हो हो.
नंतर. मग ह्या मकानाची तरतूद कशी झाली मग?
हे तरतूद मग झालं आपलं. मग मी ठरवलंच होतं, मी नातेवाईकाला मग पैसे मागायचे नाही.
मागाशी नाही.
हा, आणि जे काही आपल्याच्यानं जुळत, भलाही मित्राकडून घेतले तरी चालतील, नातेवाईकाकडून नाही घ्यायचे.
बरं, बरं. हो. हो.
आणि मग लागलो आम्ही कामी. तो प्लॉट एका जण 2-3 जणांना सांगून दिलं, मित्र येईल, हा तो विकायचा आहे बुवा आपल्याला, गिऱ्हाईक पाहत शोधा.
हं, हं.
आणि झालं. ते शेत तर मग ते त्याचं पहिलेच बारगळलं होतं.
हं.
हा, ते त्यात आपणच सांगून दिलं होतं, ते नाही जमत का म्हणे.
हो.
म्हणून राहिलं. मग झालं तर मग एक महिना असाच गेला. एप्रिलमध्ये आमचा चुलत भाऊ वारला.
हां.
तर मग आता जे काकाचे काही आमचे संबंध फारसे ते काही थोडंसं विचित्र काम असल्यामुळं काही नव्हते.
हं, हं.
पण आम्ही दोघंही चुलत भाऊ असूनही आमचे संबंध अतिशय जिव्हाळ्याचे होते.
असं, असं.
हो. त्याच्यामुळं तो आघात जास्त झाला माझ्या.
हो.
त्याच्यामुळं मग मी इथं 15-20 दिवस तर काही कुठं गेलोच नाही, काहीच नाही गेलो. त्याची आम्ही 10वा दिवस केला
हं.
आणि मग काही कुठं थाक नाही लागे.
बरं.
म्हणजे त्याच्यात सोसायटीचं होतं, म्हणजे हे 30,000 रुपये 10,000 रुपये आहे, जुनं काही लोन आहे, तर जेवढं काही जास्तीत जास्त आपल्याला भेटत असेल हे पटवून देऊ पैसे आणि वरचे उचलून घेऊ.
हं. हो.
तर त्या सोसायटीची भानगड लागली, लोन देणं बंद झालं.
हं.
म्हटलं आता तर खूपच आफतच झाली. आता कुठं काय करायचं आपण? झालं 2 महिने निघून गेले. मग त्या बुवा जास्त मागं लागे. अरे म्हणे काय बुवा तुमचे एवढे मोठे मोठे नातेवाईक आहे म्हणे, दादा आणले तर लय काम होतं ना म्हणे राजा. काय आपल्या कामासाठी आता म्हणाच लागते म्हणे, कसं काय करता म्हणे, फसलं ना आपलं म्हणे काम. हा तुम्ही करा बा म्हणे काहीतरी, आता नका स्वस्त बसू म्हणे, काहीतरी करावंच लागते म्हणे आता, आता ते सोडा म्हणे तुम्ही आता. काय नातेवाईकांना नाही मागायचे नाही मागायचे, आता मागाच लागते म्हणे. काय म्हटलं आता काय व्हायचं ते होईन गड्या. हा अरे पण कसं हो म्हणे, हा मला कसं काय कसं होतं, ज्या मालकाने आधी दिलं ते पाच बसून आता काय करायचं ते, हा मी काय करू आता.
हं, हं.
हा शेवटी मग तोही निराश झाला. काय बुवा म्हणे तुमच्यासारखा माणूस नाही दिसत म्हणे.
हो.
हा बरं मग ठीक आहे. मग तोच काय म्हणते, मग तो घरी का हो वहिनी कसं काय आता कसं कसं करता, घर नाही घ्यायचं तुम्हाला, मग घर तर घ्यायचं आहे बा म्हणे, सौदाही झाला आणि सर्व झालं.
हं. हं.
मग आता हे भाऊ तर हात पाय गाळून बसले म्हणे.
<chuckles>
हा आता हे असं जमल काय म्हणे, हा आता म्हणे कोणाला नातेवाईकाला मागतच नाही पैसे.
हं.
हा
हं, हं.
मग आता ते जर मागत नाही तर मग आता काहीतरी आपल्याला करावं लागते म्हणे. आता एक काम करा म्हणे, तुमच्याजवळ सोनं किती आहे ते सांगा बुवा म्हणे.
हं, हं.
हा हे तात्पुरतं आता आम्ही मोडू किंवा गहाण ठेवू.
हो.
हा आणि पुन्हा बा हे गॅरंटर मी राहतो म्हणे.
मग पुन्हा बनवू लागेल ते. हो, हो.
हा तर तेवढं काम तुम्हाला करावं लागते म्हणे.
हो. हं.
बरं बा म्हणे, आता तुम्ही काही बोलूनच नाही राहिले म्हणे, मग आम्ही काय म्हणावं म्हणे.
हं. हं.
हा ठीक आहे म्हणे बा.
मग काय, ठीक आहे म्हणे, केव्हाही घेऊन जा, मला काही हे नाही. मग मिसेसनं मिसेसचं दिलं आणि आमची मोठी काकू आमच्या जवळ राहत असे, तर तिच्याजवळ होतं काही थोडंफार 25-30 ग्रॅम, आणि घरच्या लोकांचं होतं.
हो. हं. असंच. हं.
तर असं करून आम्ही ते मोडून टाकलं,
पैसे तयार केले त्याचे.
त्याचे पैसे तयार केले, ते 15-16 हजार रुपये त्याचे झाले.
हं. हो.
आणि मग एक आमचे मित्र होते जवळचे, तर त्यांच्याकडे गेलो, RR Deshmukh म्हणून, आता ते तिथं राहते मेन रोडवर,
हं. हो.
तिथं पोरगा शिक्षक आहे
हं. हो, ओळखतो, ओळखतो.
त्यांच्या श्रीहरी कॉलनी.
मुलाखत घेतली आपण.
तर त्यांच्याकडे 3-4 वर्ष मी भाड्याने राहिलो होतो गांधी चौकात असताना, जिवाळ्याचे संबंध.
हं. हो.
त्यांच्याकडे गेलो, मला माहीत होतं ते काही पैसे फिक्समध्ये आहे याची, तर म्हटलं लोन काढून जमते, ते पूर्ण व्हायच्या आधी मुदत आपण भरून देऊ.
हो. हं. हो.
त्यांच्याकडे गेलो, म्हणलं मास्तर अशी अशी गोष्ट झाली आणि म्हणे किती हजार रुपये पाहिजे? मी म्हटलं बा 15-16 तरी पाहिजे. तर आता लोनवर तर फिक्सवर तो लोन काढला आहे मी, आणि ते आमच्या मोठ्या जवळ बुवानं काढलं, तर त्याच्यावर दुसरं आता काही लोन भेटत नाही, त्याची मुदत आता संपत आली, 2-3 महिने मुदत राहिली म्हणे.
हो. हं. हं.
तर अरे म्हटलं बा असं आहे का, बरं ठीक आहे म्हटलं, मग मग नाही, मग आहे ना म्हणे आपल्याला दुसरे आहे म्हणे तरतूद.
हं.
म्हटलं काय आहे सांगा बरं. तर म्हणे काही नाही, आपण हे दागिने आहे ना म्हणे तुमच्या बहिणीचे, हा ते ठेवून देऊ म्हणे गहाण, आणि त्याच्यावर कर्ज घेऊन घेऊ म्हणे, उद्याच जातो म्हणे चौकशी करायला बँकेत.
हं. हो.
मी म्हटलं नाही थांबा, कारण त्यांच्या साळ्याचं लग्न होतं, ते होतं मेमध्ये, हा,
हं. असंच. एप्रिलमधली गोष्ट.
आणि आपलंही काम मेमधलंच, पण आपली तारीख अलीकडे होती, त्याची तारीख पलीकडची होती.
हो, मेमध्येच विक्री होणार होती. हं. हं.
म्हटलं नाही गुरुजी हे नाही जमत म्हटलं बाबा. हे काहून म्हणे? अरे म्हटलं तुम्ही ते काय म्हणजे तिथे बाईच्या तिथं माहेरी लग्न आहे आणि त्या बाईच्या अंगावर एकही दागिना नसन, ते कसं होईल म्हटलं.
हं. हो.
हा नाही नाही ते नाही जमत बुवा म्हटलं.
<chuckles> हां.
ठीक आहे, मी दुसरीकडे पाहतो, तुम्ही आता त्या भानगडीत जा. आणि तुम्ही गहाण ठेवून जर देत असाल मला पैसे तुम्ही घेणार नाही रे भाऊ, मी आताच सांगून देतो.
हो.
हा ह्या ह्या बंद म्हटलं ते आता. हा अरे नाही तू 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 काय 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 काळजी करून राहिला म्हणे.
हं.
हा मी हो म्हणतो ना म्हणे. नाही ना मला नाही ते नाही जमत. हां लग्न जर अलीकडे असतं तर मग ते स्वीकारलं असतं मी, पण आता नाही, आता तो विषय बंद म्हटला.
हं.
आता घरी निघून आलो.
घरी निघून आलो. दुसऱ्या दिवशी त्याचा एक दुसरा आमचा दुसरा मित्र त्यांच्याकडे गेला.
हं.
तर त्या गप्पा गोष्टी झाल्या आणि ते काय म्हणते, काल बाई म्हणे भले खरा वाटून राहिलं म्हणे गड्या मला, मी साधूबुवानं मला पैसे कधीच मागितले नाही म्हणे.
हं.
काल साधूबुवा आला तर म्हणे मी फार्म्युला दिला त्याच्यात काही इथे बसत नाही म्हणे, कारण लग्न आहे म्हणे शाळेच्या समोर, तारीख आहे अलीकडची, आणि त्याने स्पष्टच बोलला म्हणे की मी तुम्ही गहाण ठेवून हे काही करू नका आणि मी काही पैसे घेणार नाही आणले तर तुम्ही, आणि दुसरे तर पैसे नाही म्हणे आपल्याजवळ, काम तर करावं लागते म्हणे.
हं. हं.
काय तर म्हणे काम किती हजाराचं ते येईल, तर कमीत कमी 16,000चं काम आहे म्हणे.
हं.
बरं, मग दागिने किती कोणकोणते आहे? दागिने पाटल्या आहे, बांगड्या आहे, मंगळसूत्र आहे, असं तसं 2-3 अंगठ्या आहे म्हणे.
हं.
आता काय भाव आहे? म्हणजे इतके आहे.
हं.
तर मग त्यानं सांगितलं, अरे मग तर दोन्ही काम होते हो म्हणे. म्हणजे कसे?
हं.
पाटल्यास तर तुमच्या 50 ग्रॅमच्या आहे ना म्हणतो तुम्ही, हा 50-55 ग्रॅमच्या पाटल्या जर आहे तर आजच्या भावानं त्यानं किती कटही घेतला थोडासा, फक्त मोडा लागते म्हणे.
हो. हं. हं.
हा मोडल्या तर तेवढे पैसे तर त्या पाटल्या इथंच होते म्हणे.
हं.
म्हणजे लग्नातही दागिने शिल्लक राहते आणि इकडे स्वतःचं कामही होते.
हं.
हा तिच्या काल माझ्या डोक्यातच नाही आलं राजा म्हणे.
हं.
हा अरे बरोबर आहे, बरोबर आहे, अहो पटलं पटलं म्हणे. आता तू जाय म्हणे, जाता जाता साधूबाच्या घरी जा आणि ते सांग उद्या भेट घ्यायला सांग.
हं.
मग ते माझ्याकडे आले, म्हणे तुम्ही काल मास्तरकडे गेले होते काय? म्हणलं हो बा, असं असं काम होतं.
हं.
तर तू काम होते म्हणे तुमचं, मास्तरनं बोलावलं तुम्ही उद्या. अरे नाही म्हटलं, ते काय असं काम होते ते गहाण ठेवायचंच म्हणत असं, तर ते नाही जमत म्हटलं.
<chuckles>
हा मी तर कालच सांगितलं म्हटलं, हा होत नाही म्हणून, जमत नाही बा.
हं.
अरे नाही नाही, फार्म्युला बदलला म्हणे, तुम्ही उद्या जा म्हणे.
हं.
ते बरोबर नाही, मग मला सांग पहिले फार्म्युला काय आहे.
हो.
म्हणजे अट तुमची एकच आहे, लग्नात दागिने असले पाहिजे अशीच आहे ना, हा मग राहते लग्नाचे राहते आणि तुमचे काम होते म्हणे.
हं. हं.
म्हणजे कसं होते, पाटल्याच आहे 50-55 ग्रॅमच्या, आजच्या भावानं त्याचे पैसे 16-17 हजार रुपये येते ना.
हं. हं.
हा आणि तुमच्या जुळल्यावर तुम्ही बी घेऊन घ्या, तेवढं सोनं करून द्या ते. हा हां हे जमते गड्या, हे जमते म्हटलं, मग घेतो भेट. लगेच दुसऱ्या दिवशी गेलो, ते सोनाराकडे गेलो, ते मोडून टाकलं, ते 15,000 रुपये वसूल झाले. यायचं सोनं मोडून टाकलं, त्याचे 15-16 त्याचेही आले, म्हणजे बजेट बसलं.
हं. हो.
आणि पहा एक महिना आधी खरेदी झाली.
बापरे.
हो,
<laughs>
बरोबर एक महिना आधी खरेदी झाली.
म्हणजे ह्या सगळा प्रकार आता ज्या घरी तुम्ही राहून राहिले पहा, महालक्ष्मीच्या वेळेस जे गैरसोय व्हायची महालक्ष्मीच्या वेळेस, त्याच्याकरता आता आम्ही मागच्या वर्षी तुमच्याकडे प्रसाद घ्यायला आलो, याही वर्षी आलो, पाहिलं तर अक्षरशः 4 रूमाची जागा तुम्ही हॉल म्हणून ठेवली आहे ना.
हो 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 हा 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 हो
दरवर्षी बाबाजींनी किती मोठी तरतूद करून ठेवली.
हो.
तुमच्या इथल्या महालक्ष्मीचं जे आराध्य दैवत आहे ते सुद्धा सफर नाही होऊ दिलं आणि तुमची सगळी तरतूद केली.
नाही. तरतूद केली.
म्हणजे किती मोठा घटनाक्रम आहे हा.
हो.
आणि संपूर्ण तुम्ही हा जो घटनाक्रम आहे आपल्या लहानुजी स्वानुभवला जवळपास 5 एपिसोडमध्ये हा होईल असा अंदाज आहे माझा जवळपास.
आणि हो हो बरोबर आहे.
तर एवढं सविस्तर तुम्ही माहिती सांगितली आणि बाबांचं तुमच्याप्रती, तुमच्या वडिलांप्रती असलेली जे काही कृपा आहे आणि त्या कृपेचं फळ, तुमचा हेतू प्रामाणिक आणि कोणाची फसवणूक करून घ्यायचं नाही बा, हा एक हेतू अगदी प्रामाणिक हेतू असल्यामुळं बाबा तुमच्या पाठीशी राहिले, तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी राहिले.
हां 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 हां. नाही.
आणि काका तुम्ही जे काही अनुभव सांगितले, सविस्तर अनुभव सांगितले, याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा, समर्थ लहानुजी महाराज.
जय महाराज.